नमस्कार न्यूज न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय आता पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी बातमी येत आहे नवी मुंबईतून नवी मुंबई पोलिसांच्या शहरात अंमली पदार्थांच्या तस्करीवरती कारवाई करत अकरा नायजेरियन आरोपींना अटक करण्यात आली आहे या कारवाईत चोवीस कोटीपेक्षा अधिक किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत या कारवाईतील विरोधात एन डी पी सी एस कायद्याच्या तरतुदीनुसार एफ आय आर नोंदवण्यात आला असल्याची माहिती गुन्हे शाखेचे अमित काळे यांनी दिली आहे सव्वीस एप्रिलचा इन्सिडंट आहे आमचे एसीपी पी क्राईम ब्रांच धनाजी क्षीरसागर यांना इन्फॉर्मेशन मिळाली की ए पी एम सी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोपरी गाव या ठिकाणी काही आफ्रिकन नॅशनल्स हे ड्रग्स एम डी पी एस सबस्टन्स विकायला एकत्र येणार आहेत त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची टीम फॉर्म करून पी आय घोरपडे आणि त्यांचा बाकी स्टाफ यांच्यासोबत त्या ठिकाणी रेड केली रेडमध्ये नेहमीप्रमाणे त्यांचे दरवाजे वगैरे हे सगळे लोखंडी दरवाजे होते ज्यांना आम्हाला पूर्ण उघडून आतमध्ये एंट्री करून चेकिंग करावं लागलं थोडा विरोध त्या ठिकाणी झाला पण uh, पोलिसांचं प्रिपेरनेस असल्यामुळे टोटल अकरा आफ्रिकन पुरुष नागरिक आणि तीन महिला यांना ताब्यात घेतलं तिनं तीनही महिला ज्या आहेत त्यांच्याकडे विजाची मुदत संपल्यामुळे त्यांना लिव्ह इंडिया नोटीस दिली आणि अकरा जे पुरुष आफ्रिकन नॅशनल्स आहेत त्यांच्याकडे टोटल सोळाशे ग्रॅमपेक्षा जास्त कोकेन जवळपास सत्त्याण्णव ग्रॅम एवढं एम डी आणि फोर्टी सिक्स ग्रॅम एवढं एम डी एम ए आलं ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत जी आहे ती सोळा करोड रुपयेपेक्षा जास्त आहे नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आमचे माननीय पोलिस आयुक्त सरांनी सुरू केलेलं आहे वाढती इकॉनॉमिक ग्रोथ जी नवी मुंबईची आहे आणि एकूणच एम एम आर रिजनची आहे अशा वेळेस मोठ्या प्रमाणात आफ्रिकन नॅशनल्स आणि इतर लोक हे ड्रग्जच्या व्यवसायात गुंतलेले दिसून येतात यात पूर्वीसुद्धा आम्ही डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मध्ये सोळा आफ्रिकन नॅशनल्स जे आहे खारघरमधन अरेस्ट केले होते त्या व्यतिरिक्त सहा अलग अलग लोकेशन्समध्ये दोन हजार तेवीसमध्ये मध्ये आम्ही एकासोबत सहाशे नवी मुंबई पोलिसांनी रेड केली त्यामध्ये पण सत्तरपेक्षा पेक्षा जास्त आफ्रिकन नॅशनल्स आम्ही ताब्यात घेतले होते त्यांच्याकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज त्यावेळेस म्हणून आलं होतं आणि नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आहे ते सुद्धा यापुढे अशी कडक कारवाई करून आम्ही सुरू ठेवू आणि ड्रग्ज नवी मुंबई जे आहे ते आम्ही प्रयत्न करू मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर